C MARATHI, चर्चाही होणारच.
कुमार विद्यामंदिर सुरुते इथं आजी आजोबा दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. प्रथमतः आजी आजोबांचं पाद्यपूजन विद्यार्थ्यांच्या मार्फत करण्यात आलं. या अनोख्या उपक्रमाला सर्व आजी आजोबांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. सध्याच्या युगात स्वतंत्र कुटुंब पद्धती जिकडं तिकडं पाहायला मिळते आणि त्यामुळे अलीकडील पिढीत ज्येष्ठ व्यक्तींचा आदर करण्याचा भाव कुठेतरी कमी होत चाललेला असताना सुरुते शाळेनं अनोखा असा उपक्रम घेऊन एक आदर्श निर्माण केला. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना आपल्या घरातील आजी आजोबांचा आदर केल्यानं संस्कारक्षम पिढी घडते. याच विचारानं शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भरमू आपटेकर, उपाध्यक्ष अवधूत भुजबळ, समितीचे सर्व सदस्य यांच्या संकल्पनेतून व मुख्याध्यापक भरमू गावडे यांच्या विचारातून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेतील भावनिक वातावरण पाहून गावचे सरपंच मारुती पाटील यांनी भावनिक शब्दात आपल्या आजोबांच्या आठवणी यावेळी सांगितल्या. या कार्यक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. यावेळी सर्व आजी आजोबांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. असा अतिशय आदर्श उपक्रम आयोजित केल्याबद्दल सर्व शिक्षकांचं अभिनंदन करून आभार व्यक्त केले. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती सदस्य भरमू चौगुले, दिव्या पाटील, अश्विनी खनगावकर, अर्चना चोपडे, उपसरपंच लता भाटे यांच्यासह सर्व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.